Audio Jungle. Audio Jungle.
स्वतःचं घर असावं असं प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं. त्यासाठी आपण आपल्या उत्पन्नातील काही रक्कम बाजूला काढत असतो. घराचे, जमिनीचे दर लाखोंच्या पार गेले तरीही लोक मोठ्या हौसीने मालमत्ता खरेदी करतात. परंतु ही खरेदी अत्यंत सतर्कतेने करण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. कारण एकाच व्यक्तीने एक मालमत्ता अनेक लोकांना विकल्याच्या लेख तुम्ही ऐकले असतील. शिवाय जी जमीन विकत घेतली त्यावर आधीच कर्ज होते आणि खरेदीदार फसला, त्याला आता डोक्याला हात लावण्याची वेळ आली, अशा लेख तुम्ही वाचल्या असतील. अरुण कुमार सिंह यांनी सांगितले की कोणतीही जागा खरेदी करण्यापूर्वी तिच्याविषयी पूर्ण माहिती मिळवा. ज्या गावात जमीन खरेदी करायची आहे त्या गावातील तलाठ्याकडून जमिनीचा नवा सातबारा काढून घ्या. त्यावरील फेरफार आणि 8अ उतारे तपासा. सातबाऱ्यावरील नाव ही विक्री करणाऱ्या व्यक्तीचीच आहेत ना हे लक्षपूर्वक पहा. जमिनीवर कोणत्याही प्रकारचे कर्ज काढलेले नाही ना याची खात्री करून घ्या. जमिनीवर कोणता न्यायालयीन खटला सुरू आहे का हे सुद्धा तपासा. भविष्यात त्या जमिनीतून नियोजित मार्गाची उतार्यावरती नोंद नाही ना याची खात्री करा. जमिनीचे कमीत कमी 12 वर्षाचे सातबारा आणि फेरफार उतारे पहा. त्यामुळे त्याची मालकी हक्कात वेळोवेळी काय बदल झाले हे लक्षात येईल. तहसील कार्यालयातील अभिलेख कक्षात जमिनीच्या इतिहासाशी संबंधित सर्व माहिती मिळेल. सातबारा उतारा मिळाल्यानंतर ती जमीन कोणत्या भूधारणा पद्धती अंतर्गत येते हे पहा. ज्या गटातील शेतजमीन खरेदी करायची आहे त्या गटाचा नकाशा पाहणंही आवश्यक आहे. त्यामुळे जमिनीची हद्द कळते. शिवाय त्या जमिनीवर शेतरस्ता नाही ना हे देखील पाहावे. त्या जमिनीबाबत कोणाचीही काही हरकत नाही याची खात्री झाली की नंतरच जमीन खरेदी करा. कोणतीही मालमत्ता खरेदी केल्यानंतर तिची तहसीलमध्ये नोंद केली म्हणजे आपण तिचे मालक झालो असे नाही. नोंदणीनंतर मालमत्तेचे मालक होण्यासाठी आणखी एक ठिकाणी नोंदणी करणे आवश्यक आहे. दुकान, घर किंवा जमीन खरेदी केल्यानंतर आपण विक्रेत्याला पूर्ण रक्कम देतो. या व्यवहाराची नोंदणी केल्यानंतरही आपण त्या मालमत्तेचे मालक होत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नोंदणीनंतर म्युटेशन करणंही अत्यंत महत्त्वाचं आहे. नोंदणी हा केवळ मालकी हस्तांतरणाचा दस्तऐवज असतो, मालकीचा नाही. त्यामुळे मालमत्तेची नोंदणी झाल्यावर तातडीने त्या नोंदणीच्या आधारे म्युटेशन करून घ्या. तेव्हा तुम्ही त्या मालमत्तेचे पूर्ण मालक व्हाल.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.